नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील सध्याची सर्वात मोठी बातमी, अजितदादा पवार होणार महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर रोज ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अजितदादांकडून मुख्यमंत्री पदाची मागणी करण्यात आल्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगत आहेत. काल मुंबई विमानतळावर महायुतीची बैठक झाली. यात अजितदादांनी महाराष्ट्रामध्ये बिहार पॅटर्न राबवण्याचा प्रस्ताव दिल्याची माहिती द हिंदूने दिली आहे. यावरही जयंत पाटील यांनी भाष्य केलं आहे. ते म्हणतात की मला वाटत नाही की ते अशी मागणी करतील. त्यांची मागणी करावी अशी पोझिशन सध्या नाही असंही मला वाटत आहे. कारण त्यां ते मुख्यमंत्री पदाची मागणी करू शकत नाही, कारण महायुतीमध्ये सर्वात मोठा भाऊ हा भाजप आहे. त्यामुळे ही बातमी खोटी आहे असं जयंत पाटील यांना वाटतं. परंतु राजकीय वर्तुळामध्ये सध्या अजितदादांनी मुख्यमंत्रीपदाची मागणी केल्याची बातमी पसरत आहे. यावर अनेक नेत्यांनी भाष्य केलं आहे. यामध्ये जयंत पाटलांना वाटतं की ही बातमी खोटी आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट्स बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगा. अजित पवार मुख्यमंत्री पदाची मागणी करतील का? त्यांना महायुतीच्या जागा वाटपामध्ये किती जागा मिळतील आणि ते किती जागा निवडून आणतील? महायुतीमध्ये सध्या तरी भाजप हा मोठा भाऊ आहे. एकनाथ शिंदे हे दोन नंबरला आहेत आणि अजित पवार हे तीन नंबरला आहेत. मग अजितदादा कसे मुख्यमंत्री होऊ शकतात, ही सर्वात मोठा प्रश्न समोर येत आहे. परंतु आता ही बातमी खरी आहे का खोटी आहे याचा खुलासा लवकरच अजितदादा करणार आहेत. परंतु या बातमीला अजूनही कुणी दुजोरा दिला नाही. आता अजित पवारांच्या मुलाखतीनंतरच समजेल की ही बातमी खरी आहे की खोटी आहे. आपल्याला काय वाटतं, अजितदादा मुख्यमंत्री होतील का? आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच ताज्या घडामोडी दररोज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.